रामकृष्ण हरी मंडळी, आजपासून अर्थात तीन मे पासून नरसिंह लक्ष्मी नवरात्र सुरू होत आहे. भगवान नरसिंहाचा सन्मानार्थ वैशाख शुक्ल षष्टीपासून ते चतुर्दशीपर्यंत अर्थात नरसिंह जयंतीपर्यंत नरसिंहाचे नवरात्र साजरे होते. यंदा हा सोहळा तीन मे ते अकरा मे साजरा केला जाईल. वैशाख शुक्ल चतुर्दशीला नरसिंह जयंती येते. नरसिंहाचा अवतार हा विष्णूंच्या दश अवतारांपैकी चौथा अवतार मानला गेला आहे. वैशाख शुक्ल चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीवरून विष्णूंनी हा अवतार घेतला, अशी आपल्या इकडे आख्यायिका प्रचलित आहे. नरसिंह अवताराची कथा काय आहे तर हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवांकडून वर मागताना म्हणाले होते की तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये, तसेच घरात अथवा बाहेर, दिवसा अथवा रात्री, ना शास्त्राने ना अस्त्राने, भूमीवर अथवा आकाशात, प्राण्यांकडून, मनुष्यांकडून, देवांकडून, दानवांकडून, मृग, महानाग यापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये. तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील कीर्ती प्राप्त व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे पद प्राप्त व्हावे. युद्धात माझा कोणी प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे. या या वराचा मान राखत भगवान विष्णूंनी नरसिंह म्हणजेच शरीर मनुष्याचे व मुख सिंहाचे असे रूप धारण केले. हिरण्यकश्यपूला नरसिंहाने न दिवसा न रात्री तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी न घरात न बाहेर तर घराच्या दरवाजाच्या उंबऱ्यावर मृत्यू दिला. ना शास्त्रात ना अस्त्र न आपल्या नखांनी नरसिंहांनी हिरण्यकश्यपूने पोट फाडले. भूमीवर नाही आणि आकाशातही नाही तर आपल्या मांडीवर झोपवून हिरण्यकश्यपूचा वध केला. असे हे नरसिंहांनी ब्रह्मदेवाने वचन सत्य केले आणि जनकल्याणासाठी एका क्रूर दैत्याचा अंतही केला. नरसिंह मूर्तीचे दर्शन. सोळा हात असलेली श्री नरसिंह स्वामींची मूर्ती ही फक्त मंत्रालय इथेच मूर् मात्र आहे. ही मूर्ती बघण्यासाठी संधी व भाग्य फक्त वर्षातून एकदाच मिळते. शंकराचार्य रचित नरसिंह लक्ष्मी स्तोत्राचे फायदे काय आहेत ते बघणार आहोत. लक्ष्मी नरसिंह देवाची आराधना करणाऱ्यांना शनिदेव त्रास देत नाही असे वरदान आहे. नरसिंह देवाचा अवतार हा संध्याकाळी झाला असल्याने लक्ष्मी नरसिंह स्तोत्र तिन्ही सांजेस म्हटल्यास त्याचे विशेष फळ मिळते. इथे करावलंबन स्तोत्र देत आहे, ते खूप प्रभावी आहे. रोज शनिवारी सायंकाळी म्हणून बघा, तुमचे कष्ट नक्की दूर होतील. या स्तोत्रामागे पूर्वपीठिका आहे. श्री लक्ष्मी नरसिंह करावलंब स्तोत्र शंकराच्या अनेक स्तोत्रांपैकी एक आहे. एकदा श्री शंकर श्री शैलम इथे राहत होते. कपालिक नावाचा एक संन्यासी शंकराकडे येऊन स्वतः करत असलेल्या पूजेसाठी एका संन्यासाचा बली द्यायचा आहे असे शंकराला सांगतो. कारुण्यमूर्ती श्री शंकर या त्याला लगेच संमती देतात. गुरूंचा परमशिष्य पद्मराज नरसिंहदेवाची प्रार्थना करून नरसिंहदेवाला आपल्या शरीरात प्रवेश करण्याचे आव्हान करतो व क्रोधपूर्ण आवेशात त्या कपालिकाचा बली देतो. श्री पद्मराजांच्या अंगी झालेला नरसिंहाचा आविर्भाव शांत करण्यासाठी श्री शंकर त्या क्षणी सतरा चरणाचे हे स्तोत्र रचतात.
ते स्तोत्र म्हणजे श्री लक्ष्मी नरसिंह करावलंबन स्तोत्र. नावाप्रमाणेच त्या परमात्म्याचा कर अवलंबून म्हणजेच हात धरून आपण हा भवसागर तरुण जगण्यासाठी आमचे रक्षण कर असे साकडे घालणारे हे स्तोत्र आहे. या श्लोकाच्या पठणाने भूलोकी असलेले सकल कष्ट, दुःख, अनारोग्य, सर्व पापेही नष्ट होऊन मोक्षप्राप्ती होण्यास करुणा होते. हे स्तोत्र प्रातकाळी तसेच संध्याकाळी पठण केल्याने उत्तम राहतं. पुढे हे स्तोत्र दिलं आहे, हे आदी शंकराचार्य यांची केलं आहे. श्री लक्ष्मी सरस्वती करावलंबन स्तोत्र पुढे दिलेलं आहे, ते तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही ते यूट्यूबला देखील लावू शकता, श्रवण करू शकता, ऐकू शकता. तुम्हाला याचा नक्कीच चांगला फायदा होईल. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. मी तुम्हाला हे स्क्रीनवर हे स्तोत्र दिलेलं आहे, तुम्ही हे वाचून देखील म्हणू शकता.
रामकृष्ण हरी, जय श्री.